श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी आंघोळ करून आले, आले आले पिते मी गार पाणी आणि आता मी डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचा ब्लॉग तर तुम्ही पाहिला, तर ते माझा आ सकाळी पाच ते आठ वाजेपर्यंतचा होता. तर हे आठच्या नंतरचं माझं रुटीन आहे.
तर आता सम्राट झोपलाय, समर्थ गेला आणि आज जो ब्लॉग टाकायचा आहे, म्हणजे टाकायचा आहे तो मी एडिट केला नाही काल, थोडं ट्युशनला गेले, मैत्रिणीच्या घरी गेले, त्यामुळे एडिटिंग राहिली आणि रात्री समर्थाच्या होमवर्कमध्ये तर अगोदर मी आता एडिटिंग करून घेते आणि एडिटिंग केल्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया.
तर आता मी देवपूजा करणार आहे, परत घरातलं दुपारचं सगळ्याचं जेवण, परत घरातले कपडे, भांडे, फरशी पुसणं, हे सगळे कामं. आणि आज माझ्याकडे मैत्रिणी पण येणार आहेत, तर मैत्रिणीसाठी पण बघूया काय जमतंय ते करूया. किती वेळ थांबतात हे माहिती नाही. तर आता मैत्रिणी आलेल्या आहेत, तर या ठिकाणी मी आता आंबा कट करते त्यांना देण्यासाठी. तर चहा नाश्ता ते नको म्हटल्या, तर चला माझ्या मैत्रिणीलाही तुम्हाला भेटवते. तर आपले घरचेच आंबे आणि जांभळं आहेत, तर त्यांना तेच देऊया आपण आता नाश्त्यासाठी. तर आपले घरचे केशर आंबे आहेत, तर त्यां म्हणजे सिटीत राहतात, गावाकडले गावरान पदार्थ त्यांना खूप आवडतात. तर जांभळं आणि आंबे एका प्लेटातमध्ये जांभळं, एका प्लेटात आंबे घेतलेत आणि हे दिलं. तर हे निळ्या टॉपचे आहे स्वर्णा आणि गुलाबी टॉपचे आहे रक्षा आणि हे इकडली आहे हे आहे सुनीता. तर ह्या तिघी पण विदर्भातल्या आहेत विशेष म्हणजे. आणि मी जास्त शूट केलेलं नाही. आणि रक्षाचा मुलगा स्कूलमधून आलाय, तर त्याला घेऊन ते चालली. आणि आमच्या तिघीची तर एका शाळेत. तर आता हॉलमध्ये काय केले, जी दोरी बांधली मी, तर दोन अशी तिरपी बांधली आणि वर आता पाचवर फॅन चालू आहे, कारण बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळं आता कपडे म्हणजे पावसाळा चालूच झाला आहे, कधी येतो कधी नाही, पण कपडे वाळत नाहीत, त्यामुळे आता कपडे घरातच वाळावे लागतात. तर हे आता मी फॅनला टाकते, म्हणजे दिवसच आहे, सकाळचे जास्त नाही, अकराच्या आसपास टायमिंग आहे, तर गरमीनं पण वाच वाळतात कपडे. आणि सम्राटचं बघा व्हिडिओमध्ये पण धडपडा चालू आहे, व्हॉइस ओव्हर करते तरी त्याचं घोडा, दादाची वॉटर बॉटल टाकली, धाड दिशा तुम्हाला ऐकायला आलंच असेल. तर त्याची मधी मधी धिंगामस्ती चालूच असते. हे बघा त्याचा पैंजणचा आवाज तुम्हाला येते. ओ बोलायचं तुला? हां बोल ये. हां हाय करा, हाय गाईज, हाय, हां हां बोला. मी मम्माला काम करू लागतोय आणि मम्माला वाईशवर पण करू लागतोय. आ बोला.
मम्माला कपडे वाळू घालू लागतोय, मी बकेटातले कपडे काढून देतोय. हां, काढून देतोय. हां, घा घातले कपडे. तर सम्राट आता थोडं थोडं बोलायचा प्रयत्न करते, तुमच्या लक्षात आलंच असेल. हां हां म्हण गा हां घातले, वाळायला घातले कपडे. तर नको ते उचापत्या त्याच्या चालूच असतात. नको मोबाईलला हात नाही लावायचा बाळा, नाही मम्मीचं काम चालू आहे ना, हात लावायचं नसते. हां, हात नाही लावायचं. तर आता मोकळी हवा आहे, त्यामुळं मी आणि सम्राट बसलो गॅलरीमध्ये. तर सम्राट आता थोडा थोडा बोलायचा प्रयत्न करतोय, म्हणजे छोटे छोटे शब्द निघतात. तर समर्थच्या वयात म्हणजे ह्या वयात जसा समर्थ होता त्यापेक्षा हा खूपच हे आहे. तर आता मी निघाले आवरून बाहेर, कारण ही वेळ आहे आता दुपारची. तर मधलं थोडंसं सम्राट झोपला होता, त्यामुळं मी पण दुसऱ्या कामात होते, त्यामुळे मी शूट नाही केलं. तर आता कपडे बदलले आणि निघाले बाहेर. सकाळी जे ब्ल्यू टॉपची माझी मैत्रीण होती स्वर्णा, तर तिच्या घरी मी आलेली आहे, मी आणि माझ्या जाऊबाई असं दोघी पण.
आहे किचन, तुम्ही शॉर्ट बघितला ना ते
तर मला कमेंट होती की एका शॉर्टवरती की तिचं पूर्ण घर दाखवा, तर हे तिचं पूर्ण किचन आहे आणि हेच आहे ते स्वर्णा, तुम्ही बघू शकता.
हे आहेत बघा. माझं वन पीस शिवलेलं तुम्हाला बघायचं होतं ना, ह्या आहेत माझ्या फ्रेंड, विदर्भातल्या आहेत. तर ह्या आहेत ताई, यांनी जो माझा पिंक कलरचा वन पीस शिवला होता ना, त्या ह्या आहेत. सम्राट कसं बघतो बघा.
स्वर्णाचा मुलगा सार्थ आणि माझा मुलगा समर्थ हे क्लासमेट आहेत, तर एका स्कूलमध्ये आणि एकाच ट्युशनला आहेत. तर आम्ही आता ट्युशनला सोडल्यानंतर परत इथं तिघीही रोडला फिरतोय.
हे सम्राट.
पोरं मस्त असे मोकळ्या वातावरणात खेळतायत. हे बघा सम्राट छान असं समर्थसोबत खेळतोय. काय सायकल खेळतात, काय असं पायी पायी खेळतात. तर लहान मुलांना खूप छान वाटतं.
छान असं इथं पोरं डान्स करतायत. तर इथं आहे शर्विल, समर्थ, सार्थ आणि अन्वित, हे चौघजण खेळत आहेत.
घरी आल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. तर या ठिकाणी मी लसूण आणि कांदा छान असं तळून घेते. थोडासा मोठा मोठाच कांदा चिरला, जास्त बारीक नाही. आणि मी भिजायला घातलेली होती मटकीची डाळ, जी आपली घरी बनवलेली आहे गावरान. थोडीशी त्याला साल आहे, पण मी भिजवून काय केलं होतं, त्याला दोन तीन तास पाण्यात टाकलं आणि त्याची जी साल असते ना, ते साल सगळे काढून घेतली. म्हणजे कसं समर्थ खात नाही म्हणून. साल तर खरं खायला चांगलीच असते, कारण आपण आता मॉलमध्ये ते कुठं कुठं जातो ना, ते साल असलेली अनपॉलिश डाळ आपल्या पॉलिश डाळीपेक्षा महाग आहेत. तर या ठिकाणी मी जास्त काही बाहेरले मसाले फिसाले वापरत नाही. तर जेव्हापासून मी आता हेल्थ इंडस्ट्रीमध्ये काम करते ना तेव्हापासून तर तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं चमच्याभरच शेंगदाण्याचं कूट टाकले आणि मस्त अशा टम्म चपात्या केलेल्या आहेत. कमी तेल वापरून, आतूनही तेल कमी आणि वरूनही तेल कमी.
तर ह्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट टाकू शकता, मी तुम्हाला डिटेलमध्ये अशी चपाती कशी करायची याचा पण व्हिडिओ दाखवा. तर टम्म अशी आपली चपाती फुगलेली तुम्ही बघू शकता. तर आता ह्या चपातीसोबत खाण्यासाठी समर्थला पाहिजे बेसन पोळी.
तर पिठ्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे फक्त आणि असं पातळसर करून घेतलंय.
तर पोरं कधी काय मागतील सांगता येत नाही.
आता तवा गरम झालाय, तर बघूया आपण आता साध्या तव्यावर बेसन पोळी बनवूया पोरांसाठी.
भाजी चपाती झाली होती तरी त्याची फरमाईश आहे की मला बेसन पोळी खायचं आहे. तर चला आता त्याच्यासाठी आपण बेसन पोळी बनवूया. आणि माझी एक म्हणजे सांगते की मी बाहेरलं पोरांना काहीच देत नाही, काही पण असो येडं वाकडं मी घरीच बनवते. तर या ठिकाणी आता मी बेसन पोळी बनवायला घेतले. समर्थ ही खाईल आणि सम्राट ही खाईल आणि जेवते वेळेस सगळ्यांनाच होईल, ह्यासाठी आता मी इथं बेसन पोळी करायला घेतलेले, तुम्ही बघू शकता.
हे बघा,
साध्या तव्यावर पण छान तवा गरम झाला आणि थोडंसं तेल टाकलं की छान अशा बेसन पोळ्या बनवू शकतो.
आ एकच नंबर.
नॉनस्टिकच अस असायला पाहिजे असं नाही, तर साध्या तव्यात पण बेसन पोळी छान बनते.
तेल गरम झाले, त्यात टाकते मोहरी.
आता बनवते मी भाजी.
तर आज मी बनवते चाकवतची आमटी.
तर कढईमध्ये जिरे मोहरी लसूण तळायला हे केलं ठेवलं फोडणीला.
हे बघा, या ठिकाणी शिजवून घेतले. थोडंसं याच्यात एक चमचा बेसन पीठ टाकले.
आणि हे आहे हिरवा चाकवत, म्हणजे आमच्याकडे त्याला आमटीची भाजी म्हणतात.
जिरे मोहरी तळल्यानंतर याच्यात हिरवी मिरची आणि लसूण.
तर इथं लसूण टाकलेला आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि तेलामध्येच हळद टाकते, म्हणजे भाजीला पूर्ण छान असा आपल्या कलर येईल.
फोडणी तळतानाच त्यात हळद टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ, कच्चे शेंगदाणे टाकले मी, मोठे मोठे वाटून घेतलेले.
चवीपुरतं मीठ टाकते आणि जाडे भरडे शेंगदाणे एकदम कच्चे मोठे मोठे. तर आमच्या घरात सगळ्यांना असे कच्चे शेंगदाणे मोठे मोठे आवडतात गरगट्या भाजीमध्ये.
तर खूप छान फोडणीचा वास येतोय.
मग ते पालकाचा असो, चुक्याचा असो, आमटीचा असो किंवा हरभऱ्याची गरगटी भाजी असो, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते.
त्यात शिजवून घेतलेली भाजी छान अशी आता इथं आपण याची उकळी काढून घेऊया, म्हणजे तिखट मीठ आपण टाकलेलं त्यामध्ये बेसन सगळं शिजून एकजीव होईल.
आणि छान असं आपली भाजीला कलर आलेला आहे, चव पण एक नंबर अप्रतिम.